नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या प्रत्येक व्यक्तीकडे म्हणजे प्रत्येक घरामध्ये फोर व्हीलर हे आहेच, म्हणजे चारचाकी दुचाकी वाहनं असतात. आणि चारचाकी वाहनांचा मोठा प्रॉब्लेम काय असतो की ते जर कुठे म्हणजे रस्त्यात जर बिघडली तर खूप लोकांना त्रास सहन करावा लागतो. आणि आपला सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा आहे, त्यामुळे खूप लांबून लांबून लोकं येतात पर्यटक आणि मोठमोठ्या गाड्या घेऊन येतात आणि या ठिकाणी येऊन ते त्यांचा काही ना काही प्रॉब्लेम होतोच. आणि मग त्यांना प्रश्न पडतो की या ते म्हणजे काही लोकांसाठी ही जागा नवीन असते, मग अशा लोकांना प्रश्न पडतो की कसं करायचं, म्हणजे आपली गाडी रिपेअर कशी करायची. तर आता मी याच समस्येवरती हा व्हिडिओ बनवतो आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच सेव्ह करून ठेवा, म्हणजे जेव्हा पण तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये जर तुमची कधी गाडी बिघडली तर मी तुम्हाला आज गाड्यांचा डॉक्टरला भेटवणार आहे, म्हणजे अभिषेक गोरुले. त्यांचं गॅरेज आहे आणि ते ऑन the spot जाऊन गाड्यासुद्धा दुरुस्त करतात, कारण गाडी कुठेही बिघडू शकते, म्हणजे रस्त्यावरती बिघडू शकते, कुठे जंगलामध्ये बिघडू शकते. तर ते त्यांना जर तुम्ही कॉल केलात तर ते तुम्हाला ऑन the spot म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोव्यापर्यंत, कोल्हापूर, लांब लांबपर्यंत ते जातात आणि आजूबाजूच्या परिसरामधल्या गाड्या रिपेअर करून देतात आणि लोकांच्या म्हणजे म्हणतात ना लोकांना मदतसुद्धा करतात. तर आता मी जातोय अभिषेकच्या म्हणजे त्यांचं जे गॅरेज त्या ठिकाणी जाणार आहे आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला अधिक माहिती सांगतो कशा प्रकारे त्यांनी तुम्हालाही म्हणजे म्हणतात ना की त्यांना भेटून मी ते अधिक माहिती घेतो त्यांची आणि त्यांचा नंबरसुद्धा शेअर करेन, जेणेकरून तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून प्रॉब्लेमच्या वेळी त्यांना कॉन्टॅक्ट करून तुमची गाडी रिपेअर करून घेऊ शकता. आणि कशा प्रकारे त्यांचा व्यवसाय तो सुद्धा बघूया, कारण गा आता सध्या जीवनावश्यक गोष्टीमध्ये गाडीचा सुद्धा समावेश झालेला आहे, कारण फोर व्हीलर ही आता जीवनावश्यक गोष्टीमध्येच येते आणि बहुतांशी लोकं आता फोर व्हीलर वापरतात. त्याच्यामुळे तुम्हाला या व्यक्तींची म्हणजे अशा डॉक्टरांची गरज लागणारच आहे. तर मी आता अभिषेकला जाऊन भेटणार आहे आणि अधिक माहिती घेणार आहे. आणि आता आपण आलो आहे अभि गुरुले यांच्या गॅरेजमध्ये. सध्या काहीतरी त्यांचं काम चालू आहे, तर आपण काम बघूया, नंतर अधिक माहिती घेऊया. Gangeshwar Motors. अभिचं गॅरेजला यायचं असेल तर आपला कासार्डे तिठा रोड आहे, तिकडून तुम्ही विजयदुर्ग रोडने दोनशे मीटर आल्यानंतर हे गॅरेज आहे कोकण चायनीज सेंटरच्या बाजूला, हॉटेल कोकण चायनीज सेंटर त्या बाजूला तुम्हाला यायचं आहे. आणि विजयदुर्ग रोड आपला जो कासार्डे विजयदुर्ग या बाजूला कासार्डे तिठा आहे दोनशे मीटरवरती आणि या बाजूला जवळपास पंचावन्न मीटरवरती पंचावन्न किलोमीटरवरती आहे विजयदुर्ग किल्ला. तर हे नंबर आहेत त्यांचे, अभिषेकचे नंबर आहेत, Gangeshwar Motors. आणि आता त्यांचं काय काम चालू आहे ते बघूया. हे जुनी गाडी आहे कॉलिस आणि त्याचं रिपेअरिंग चालू आहे सध्या. सर्व टाईपच्या गाड्या रिपेअरिंग होतं इकडे.
तर आपण बघूया अतुल आणि अभि मिळून काय करतात ते.
हो हो
तर आता आपल्याबरोबर इकडे अभिषेक गोरुले आहेत आणि त्यांच्याबरोबर आहेत अतुल माळवदे. तर दोघे मिळून हे आता तुम्ही काय कुठची कुठची गाडी रिपेअर करता
पेट्रोल डिझेल गाडी सर्व रिपेअर करतो आम्ही कार सेक्शनमध्ये.
सर्व ना? आणि आता सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय, आपल्याकडे पर्यटक येतात किंवा लांबून लांबून लोक येतात, त्यांची गाडी कुठे ना कुठे बिघडते, मग त्या ठिकाणी ऑन the spot जाऊन पण तुम्ही रिपेअर करता ना?
हो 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 हो.
मग तुमचा नंबर एकदा आधी सांगा पहिल्यांदा.
माझा नंबर आहे सेवन अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर पस्तीस एकोणनव्वद एक्याऐंशी.
हां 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 ओके. म्हणजे आणि कुठे कुठे जाऊन रिपेअर करता तुम्ही? सिंधुदुर्ग जिल्हा
हा, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रिपेअर करतो.
आणि आजूबाजूला थोडं, हां
आजूबाजूला मी गोवा राज्यामध्ये पण जाऊन आलो एकदा, सातारामध्ये पण जाऊन आलेलो एकदा.
हां कोल्हापूर साईडला आणि रत्नागिरी. ओके, म्हणजे जाता ना ते कुठे काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही रिपेअर करता.
हा, जातो. हो हो, नक्की नक्की.
त्यांचा चार्ज असेल तर तुम्हाला द्यावा लागेल, पण ते तुम्हाला ऑन the spot येऊन रिपेअर करते. आणि कुठच्या कुठच्या गाड्या बोलला तुम्ही? पेट्रोल, डिझेल सर्व सर्व फोर व्हीलर ना?
पेट्रोल डिझेल सर्व कार कार हां, पूर्ण.
ओके.
आणि टेम्पो, Bolero pickup.
टेम्पो ना? Tempo pickup, okay, pickup tempo. तर आता सुद्धा ही बघा, ही गाडी चालू आहे, इकडे काहीतरी रिपेअर करतात ते. आणि ही आपली कॉलिस आहे. आता या कॉलेजचे मिळतात स्पेअर पार्ट, कोल्हापूरला अजून मिळतात, कारण हे बंद झालेलं मॉडेल आहे.
हो, कोल्हापूरला भेटतो.
आणि इकडे काहीतरी त्यांचं काम चालू आहे. तर आता आपण बघूया कशा प्रकारे काम चालू आहे.
झालं आता फायनल.
इकडे काहीतरी फॉल्ट आला आहे, ते इंजिनचा फॉल्ट कसा काढतात ते सुद्धा आपण प्रात्यक्षिक बघूया. तर असं किचकट काम आहे. एका एका गाडीत साधारण किती पार्ट असतात, म्हणजे असं काउंट कधी केलंय? कारण एवढे छोटे छोटे पार्ट आहेत, छोटे छोटे नट आहेत, लाखोनी ना.
भरपूर भरपूर पाहिजे.
एक पार्ट जरी बिघडला तरी गाडी बिघडते, एक नट जरी हलला तरी. आणि हे बघा किचकट, हे इंजिन बघा एक, हां
हा बेल्ट तुटला तरी इंजिन पूर्ण रॉंग होणार, मग त्याच्यासाठी हेड पण खोलावा लागतो. हा बेल्ट ऐंशी हजाराला हा बदलावाच लागतो.
हां हा बेल्ट, ओके, टायमिंग बेल्ट, हां ऐंशी हजार रनिंग नंतर ना.
हा बेल्ट टायमिंग बेल्ट बोलतो त्याला.
आणि ही गाडी तर आता एक लाख.
ऐंशी ते एक लाख जास्तीत जास्त.
आणि मोस्टली लोकांना प्रॉब्लेम कशामुळे येतात, म्हणजे गाडीचा मेंटेनन्स नाही ठेवल्यामुळे.
हां, मेंटेनन्स
मग त्याच्यासाठी काय टिप, काय मेंटेनन्स ठेवण्यासाठी काय करायचं?
काय जे आहेत ऑइल पाणी सगळं वेळेवरती बघायचं त्याचं.
Time to time oil change करायचं.
हां, हो हो.
आता साधारण फोर व्हीलरला ऑइलचं कसं आहे, म्हणजे प्रत्येक मॉडेलचं वेगळं आहे का?
नाही, दहा हजार दहा हजारला चेंजेस करावं लागतं.
कुठची गाडी असून ते दहा हजार रनिंग झाली की ऑइल चेंज करायचं.
हां. हो.
हां, म्हणजे जास्त इंजिन काम देत नाही.
नाही.
आणि काय छोटी अशी म्हणजे लोकांसाठी टिप, लोक जी गाडी मेंटेन करतात त्यांच्यासाठी अजून काय टिप आहे? टाईम टू टाईम सर्व्हिस करणं आणि फॉल्ट छोटा असताना दाखवणं, कारण मोठा फॉल्ट झाला की मोठं काम येतं ना इंजिन काम.
हो, टाईम टू टाईम सर्विस. हो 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 हो.
आता सुद्धा त्यांचं इंजिनचं काम चालू आहे. हे बघा, गाडीचं इंजिन खोललं आहे त्यांनी. अशा प्रकारे त्यांचा.
इकडे
आणि आता किती वर्ष काम करतोय अभि?
मी दोन हजार बारा आहे तेरापासून, दोन हजार तेरा सालपासून करतो.
तेरापासून. आणि अतुल?
दोन हजार पाच सातपासून.
हां, सातपासून ना, म्हणजे जवळपास पंधरा वीस वर्षे या क्षेत्रामध्ये काम करतात ते. सर्व टाईपच्या गाड्या रिपेअर करतात आणि खूप किचकट काम असतं आणि हेवीसुद्धा काम असतं, कारण इंजन एक एक हे इंजनचंच वजन आता शंभर एक किलो असेल, हे शंभर किलोच्या वरती वजन असेल ना इंजनचं, जास्तच ना.
बोर्ड असेल क्रॉस कर तिकडे घे. जास्त.
त्यामुळे हेवी काम असतं. एवढी अवजड गाडी आणि गाडीच्या खाली जाऊन सुद्धा काम करावं लागतं, मेहनतीचं काम आहे.
आणि जसं ऑइल दहा हजार किलोमीटर आहे ना, तसं कुलंट किती हजार किलोमीटर अंतर हे करायचं?
तीस हजार किलोमीटरला प्रत्येक वेळी.
तीस हजारला ना? प्रत्येक तीस हजार रनिंग झाला काय कुलंट तुमच्या गाडीमधलं चेंज करा, तुमची गाडी चांगली हेल्दी राहील. कुलंटमुळे सुद्धा प्रॉब्लेम होतो, ऑइलमुळे प्रॉब्लेम होतो जास्त.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ताच्या गाड्यामध्ये सेन्सर टेक्निक आहे.
हां हां
तर प्रत्येक गाडीचा जर काय प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला डॅशबोर्डवर कुठलीही लाईट शो झाली, ब्लिंक झाली तर ताबडतोब सर्व्हिस सेंटरला किंवा तुमच्या मेकॅनिकला दाखवणे, हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट.
हां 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 बरोबर. पॉईंट. हां
पहिल्या जे तीन लाईट, तीन महत्त्वाचे लाईट आहेत, ऑइल लाईट, बॅटरी लाईट आणि टेम्परेचर लाईट.
हम्म, हम्म. ओके.
लाल कलरच्या ज्या तीन लाईट येतात ते जर तुम्हाला शो झाल्या तिथे तर ते प्रत्येक त्या मेकॅनिकला ताबडतोब दाखवणे.
हां हां ओके. मग तुमच्या गाडीमध्ये असा काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ताबडतोब दाखवा. आणि काही जास्त हेल्प असेल पाहिजे असेल तर नंबर सांगितला याच्यावरती कॉल करा अधिक. आणि विशेष म्हणजे हे दोघे अभि आणि अतुल सध्या गावाकडेच म्हणजे हे व्यवसाय करतात. आणि तुमच्या पिकून मुंबईला होता काय अतुल? म्हणजे अभि तू गावीच ना पुढे पहिल्यापासून?
गावी गावी
अभि पहिल्यापासून गावीच, कारण गाव आवडतं याला. आणि अतुल तीन वर्ष मुंबईला होता ना?
तीन वर्ष तीन वर्ष मुंबईमध्ये एक एका कंपनीत ह्याला होतो, जॉबला होतो.
हां ओके.
तिकडचं सोडून मग दोन हजार आठ पासून मी इथे गावीच काम करतो.
आणि गॅरेज त्याच्यानंतर शिकला की तेव्हा तो तो जॉब गॅ गॅरेजचा होता तो पण?
तेव्हा तेव्हाच त्याच गॅरेजचाच जॉब होता.
ओके.
I T I करून त्यानंतर मी अप्रेंटिसशिप करून मग जॉबला मुंबईमध्ये होतो.
हां. मग मग गावा गावाकडे राहायचं काय म्हणजे कशी आहे कल्पना?
त्याला एक वेगळं कारण म्हणावं लागेल, गाव आवडतं किंवा घरी घरही इकडेच असल्यामुळे, आई वडील सगळे काही इकडेच असल्यामुळे इथेच मग व्यवसाय चालू केला.
हां, गाव आवडतं. हां आणि हां बरं वाटतं. हां बरोबर. त्यामुळे गावची आवड असल्यामुळे यांनी गावाकडेच व्यवसाय केला आणि गावाकडे राहून व्यवसाय करता येतो हे दोघांनी सिद्ध केलेलं आहे. आणि ते आता दोघे यशस्वीपणे हे गॅरेज चालवतात. मस्त, सुंदर. ठीक आहे. आणि व्हिडिओवरती मी नंबरसुद्धा टाका आहे आपला अभिचा, त्याच्यावरती कॉल करू शकता अधिक माहितीसाठी. अशा प्रकारे यांचं दैनंदिन जीवन आहे. आज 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 किती गाडी रिपेअर केल्या यात?
आज ह्याच गाडीचं मोठं काम असल्यामुळे एकाच गाडी.
मोठ्या गावात सकाळपासूनच चालू आहे.
हा आहे सर.
मोठं इंजिन आहे गाडीचं. दिवसभर म्हणजे असं एक एक दिवस सुद्धा काम चालतं यांचं. तर तिकडे डॉक्टर आहेत आणि ही डॉक्टरांचं क्लिनिक आहे बघा. हे एवढे सारे पाने, सर्व काही गोष्टी, म्हणजे अशा प्रकारे अवजड काम. हे सर्व हत्यार आणि इकडे यांचं काम चालू आहे.
जरा ॲक्सिलेटर धरून ठेवा. सांगितलं की मार मार मार.
झाली रिपेअर ना?
व्हाईट हा, व्हाईट आहे, ब्लॅक हा, ब्लॅक हा ना? काय घे, कवर घे तू, एअर फिल्टरचं कवर घे.
ते झाली ना रिपेअर झाली ना पूर्ण? हो. डन. ही गाडी रिपेअर झालेली आहे. तुमची सुद्धा काय तुमचा सुद्धा काय प्रॉब्लेम असेल तर नक्की कॉल करा. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठेही आणि आजूबाजूला पण जातात ते, सिच्युएशननुसार, परिस्थितीनुसार. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुठेही जाऊन रिपेअर करतात.